मुलांच्या टिफिनसाठी पनीरची भाजी देखील सकाळी नक्कीच लवकर तयार होते, कारण आजच्या या रेसिपीमध्ये ना मी टिफिनसाठी जरी तुम्ही मुलांना पनीर द्यायचं म्हटलं ना तरी ते पटकन असं व्हावं यासाठी अगदी खूप साऱ्या टिप्स सांगणार आहे. त्याचबरोबर झटपट बनवून तयार होणारी ही पनीरची भाजी खूप सोप्या पद्धतीने तयार करणार आहोत. त्यामुळे सकाळच्या घाईचा विचार करून, मुलांच्या आवडीचा विचार करून आज आपण ही पनीरची भाजी तयार केली आहे. यासाठी तुम्हाला पनीर हे आदल्या दिवशीच तयार करायचं आहे, दुसऱ्या दिवशी फक्त ग्रेव्ही तयार करायची आणि तुमचं पनीरची भाजी ही अगदी झटपट बनवून तयार होते. त्यामुळे अशाच भरपूर टिप्स आहेत टिफिनच्या, त्याचबरोबर इतर सर्व Recipes पाहण्यासाठी वरील व्हिडिओप्रमाणे चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा, जेणेकरून आठवड्यातील दररोज दुपारी बारा वाजता येणाऱ्या सर्व रेसिपींची नोटिफिकेशन ही तुमच्या मोबाईलवर नक्कीच येईल. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. टिफिनसाठी मुलांना तर पनीर खूप आवडतं आणि मुलांच्या आवडीचं पनीर जर तुम्ही टिफिनला दिलं तर त्यासाठी आज आपण ही टिफिनसाठी झटपट पनीरची भाजी तयार करत आहोत. त्यासाठी हे पनीर जे आहे ना ते मी आदल्या दिवशी रात्रीच करून ठेवलेलं आहे. तुम्ही पाहू शकता घरगुती पनीर आहे, खूप जास्त वेळासाठी ठेवलेलं नव्हतं, अगदी तीन ते चार तासासाठीच पनीरचा जो चक्का असतो तो बांधून ठेवलेला होता. त्या थोडासा आणखीन जास्त वेळासाठी ठेवला तर आणखीनच निब्बर असं हे पनीर तयार होतं, परंतु काही हरकत नाही, अशा पद्धतीचं पनीर असलं तरीही आपल्याला टिफिनसाठी ते देता येईल. हे पहा, अगदी पनीर तयार आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी मी सहा वाजताच ही भाजी तयार करण्यासाठी लागलेली आहे आणि खूप काही वेळ लागणार नाही, फक्त साहित्य आपल्या हाताशी ठेवायचं. त्यासाठी पॅन गरम करून घेऊया. पॅनमध्ये थोडंसं तेल टाकायचं. पॅन छान असा गरम झालेला आहे. तेल छान असं गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण हे पनीर जे कट करून घेतलेलं आहे ते ठेवणार आहोत. आता या ठिकाणी एवढं सगळं पनीर जरी तयार केलेलं असलं तरी मला दोन टिफिन वेगवेगळ्या प्रकारचे यामध्ये तयार करायचे आहे, कारण आयुषला जे पनीर पाहिजे आहे ना ते फक्त मिठाचं पनीर जे असतं ना तशा पद्धतीचं थोडासा चाट मसाला टाकून आणि थोडंसं मीठ टाकून त्याला पनीर हवं आहे, त्यामुळे थोडंसं जास्त क्वांटिटीमध्ये बनवलेलं आहे. परंतु पियुषला जे पनीर आहे ना ते मसाला पनीर पाहिजे आहे, त्यामुळे तशा पद्धतीची रेसिपी मी आज यूट्यूबवर शेअर करत आहे. त्यासाठी दोन समान क्वांटिटीमध्ये मी पनीर थोडंसं सेपरेट केलेलं आहे आणि आपल्याला जे मसाला पनीर किंवा ग्रेव्ही पनीर जे करायचं आहे त्यासाठी आपण हे पनीर छान असं तेलामध्ये फ्राय करून घेणार आहोत. अगदी फ्राय नाही केलं तरीही चालणार आहे, परंतु पियुषला ना थोडंसं असं फ्राय करून थोडंसं वरील जे आवरण आहे ते थोडंसं क्रिस्पी असं आवडतं, त्यामुळे मी हलकंसं फ्राय करून घेतलेलं आहे. तुमच्या मुलाला जर फ्राय न करता तसंही पनीर आवडत असेल तरी काही हरकत नाही. छान असं हलकंसं आपण पाच मिनिटासाठी पॅनमध्ये फ्राय करून घेतल्यानंतर ते एका बाऊलमध्ये काढून घेणार आहोत आणि अगदी झटपट आपल्याला ही भाजी बनवायची आहे.
त्यामुळे पुढील साहित्य काय काय लागणार आहे, त्यासाठी आपल्याला कांदा, टोमॅटो वगैरे लागणार आहे. त्याचबरोबर यासाठी जो मसाला आहे ना तो खडे मसाल्यांचा मसाला तो मी आदल्या दिवशीच बनवून ठेवलेला होता. अगदी तुमच्या आवडीप्रमाणे थोडेफार खडे मसाले, त्याचबरोबर लाल मिर्च त्यामध्ये घेऊन तुम्ही ते मिक्सरला दळून ठेवलं की दुसऱ्या दिवशी थोडंसं काम सोपं होतं. या ठिकाणी कांदा आणि टोमॅटो थोडंसं पाणी टाकून शिजवून घेणार आहे, कारण की टोमॅटो जो आहे ना तो खूप जास्तही पिकलेला नाही आहे आणि त्याचा जो आंबटपणा आहे तो ग्रेव्हीमध्ये उतरू शकतो, यासाठी थोडासा मी शिजवून घेतलेला आहे. परंतु तुमचा जर टोमॅटो खूप जास्त पिकलेला असेल तर अशा पद्धतीने शिजवून घेण्याची देखील गरज नाही. या ठिकाणी यामध्ये आपण कांदा, टोमॅटो, त्यानंतर अद्रक आणि लसूण घेतलेला आहे. थोडंसं मगज बी टाकायचं आणि मिक्सरला छान असं हे दळून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता छान अशी आपली ही प्युरी तयार झालेली आहे. थोडंसं पाणी टाकायचं, खूप जास्त पाणी टाकायचं नाही आणि झटपट आपली ही ग्रेव्हीसाठीचं वाटण तयार झालेलं आहे. त्यानंतर पॅनमध्ये या ठिकाणी आपण पुन्हा एकदा तेल टाकलेलं आहे. आता या ठिकाणी पॅनमध्ये आपण तेलामध्ये थोडंसं जिरं, त्याचबरोबर हा जो पनीर मसाला मी आदल्या दिवशी तयार करून ठेवलेला होता तो टाकलेला आहे. त्यानंतर हळद टाकलेली आहे. अगदी लहान मुलांसाठी हे पनीर बनवत आहे, त्यामुळे अजिबातही तिखट मी बनवलेलं नाही. त्यानंतर लगेचच ग्रेव्हीचं वाटण सर्व यामध्ये टाकल्यानंतर हलकंसं एक ते दोन मिनिटासाठी छान असं हे परतवून घ्यायचं. आता या ठिकाणी तुम्हाला जर यामध्ये थोडेफार खडे मसाले वगैरे टाकायचे असतील, तमालपत्र वगैरे ते देखील तुम्ही टाकू शकता, परंतु लहान मुलांसाठी हलकीशी टेस्ट साठीचाच मसाला मी या ठिकाणी यूज केलेला आहे. आवश्यकतेनुसार यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं, अर्धा कप पाणी टाकलेलं आहे, कारण टिफिनसाठी भाजी बनवत आहोत त्यामुळे थोडीशी दाटसर ग्रेव्ही ठेवायची आहे. त्यानंतर हे पहा अगदी छान असा रंग आलेला आहे, कारण या ठिकाणी जो मसाला बनवलेला होता ना त्या मसाल्यामध्ये आपण जो कांदा लसूण मसाला किंवा इतर चॅनलवरले आपले जे मसाले आहे त्या मसाल्यांसाठी ज्या पाच प्रकारच्या मिरच्या असतात ना त्या मिरच्याच मी यामध्ये वापरलेल्या होत्या. त्यामुळे आपण वेगळी अशी लाल मिर्च पावडर वापरली नाही, तरीही ग्रेव्हीला खूप छान असा रंग आलेला आहे. हे पहा हलकासा दाटसर ही ग्रेव्ही होईल इतपत पाणी टाकलेलं आहे. ग्रेव्ही अगदी दोन मिनिटांसाठी शिजवून घ्यायची. त्यानंतर आपण यामध्ये सर्वात शेवटी पनीर ॲड करणार आहोत. चवीनुसार आपण यामध्ये मीठ टाकणार आहोत. साधारणतः अगदी लहान साईजचा एक चमचा मीठ टाकलेला आहे. पोहे खाण्याचा चमचा वापरणार असाल तर अर्धा चमचा एवढं मीठ टाकायचं. आता ही ग्रेव्ही चार ते पाच मिनटं परतवल्यानंतर तुम्ही पाहू शकता जशी जशी ही ग्रेव्ही शिजली जाईल ना तसा तसा जो मिरचीचा रंग आहे तो यामध्ये छान असा उतरणार आहे. कारण मिरची पावडर जी आपण या मसाल्यामध्ये वापरली होती ती बेडगी मिरची पावडर होती, काश्मीरी लाल मिरची पावडर, अशा पाच प्रकारच्या मिरच्या एकूण वापरलेल्या होत्या, त्यामुळे मसाल्याला रंग खूप छान आलेला. त्याचबरोबर कविताज किचनचा आपला कांदा लसूण मसाला, मटन मसाला, पावभाजी मसाला, सांबर मसाला, काळा मसाला, गोडा मसाला असे खूप सारे वेगवेगळे गरम मसाला आपले मसाले प्रोडक्ट लॉन्च झालेले आहे. याशिवाय आपण या सीझनमध्ये कैरीचे लोणचे, त्याचबरोबर लोणच्याचा मसाला देखील खूप जास्त प्रमाणात सेल केलेला होता. त्यामुळे चॅनलवरील जे मसाले आहेत ते जर तुम्हाला घ्यायचे असेल तर स्क्रीनवर जो नंबर दिसत आहे त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही हा मसाला घरबसल्या ऑर्डर करू शकता. पनीर यामध्ये टाकल्यानंतर छान अशी ग्रेव्ही आपण पाच मिनटं शिजवून घेतलेलीच होती. त्यानंतर लगेचच आपण टिफिनमध्ये सर्व करत आहोत. रेसिपी आवडल्यास like करा, जास्तीत जास्त share करा. त्याचबरोबर आठवड्यातील सहा दिवस म्हणजे सोमवारपासून शनिवारपर्यंत अविरत दररोज दुपारी बारा वाजता कविताज किचनवर नवनवीन Recipes अपलोड होत असतात. त्या सर्व पाहण्यासाठी चॅनलला subscribe करा, कारण आठवड्यातील एकच दिवस रविवारचा दिवस जो आपण मसाला तयार करण्यासाठी ठेवलेला आहे तेवढाच एक दिवस सुट्टी घेतलेली आहे. त्यामुळे आठवड्यातील तुम्हाला फक्त रविवारच्याच दिवशी रेसिपी पाहायला मिळत नाही, आठवडाभर Recipes पाहायला मिळतात. आणि तुम्हाला कोणकोणत्या Recipes माझ्या चॅनलवर पाहायला आवडतील हे देखील मला कमेंट करून नक्कीच सांगा. आयुषचं देखील पनीर छान असं फ्राय करून झालेलं आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि तुमच्या मुलांना देखील टिफिनसाठी अशा आवडत्या कोणकोणत्या भाज्या आहेत ते कमेंट करून नक्कीच सांगा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.